कुंभ राशी सावधान मे दोन हजार पंचवीस आणि जून दोन हजार पंचवीस या दोन महिन्यात या दोन घटना घडणार म्हणजे घडणार. कुंभ राशींच्या दहा मोठ्या भविष्यवाणी जे ऐकून आपल्याला तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. मे आणि जूनमध्ये मोठ्या घटना घडणार आहेत. कुंभ राशींच्या दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात मोठी भविष्यवाणी आपल्यासमोर उलगडणार आहे. प्रत्येक भविष्यवाणी खरी होणार आहे. हे दोन महिने खूप महत्त्वाचे आहेत. हीच वेळ आहे जेव्हा देवगुरू बृहस्पती पंधरा मे मध्ये राशी परिवर्तन करतील, जे वर्षातून एकदाच होते. अठरा मे मध्ये राहू केतू देखील आपली स्थिती बदलतील. संपूर्ण वर्षात एकदाच आपली स्थिती बदलतील आणि एकोणतीस मार्च रोजी शनिदेवाने हे आपले राशीमध्ये बदल केला आहे. एकामागून एक ग्रहांची चाल बदलेल, जी सरळ आपले नशिबाची दिशा बदलण्याची ताकद ठेवतात. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण इथे आपल्याला केवळ भविष्यवाणीची एक झलक मिळणार नाही, तर आपल्याला मार्गाचा प्रकाश देखील दर्शवेल, जे या दोन महिन्यात आपल्याला जीवनात प्रत्येक पैलू, मग ते शिक्षण असो, स्वास्थ्य असो, करिअर असो. हे एक चांगले आहे की आपण या बदलावाकडे परिणाम कसा होईल हे संपूर्ण विश्लेषण आपल्या जन्मराशी आणि चंद्रराशीवर आधारित आहे. होय, संपूर्ण विश्लेषण आपल्या जन्मावर आधारित असून तर आपण त्या पाहूयात दहा मोठ्या भविष्यवाण्यांबद्दल. एक. पहिली भविष्यवाणी कुंभ राशीसाठी. पहिली भविष्यवाणी अशी आहे की आपल्या राशीचक्र चिन्हाचा स्वामी शनी आहे आणि शनी यावेळी राहूसोबत बसला आहे. सूर्य, बुध, शुक्र दुसऱ्या घरातही उपस्थित आहे. म्हणजेच आरोग्याच्या बाबतीत काही विशेष सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सर्वप्रथम जेव्हा जेव्हा आपण कुठे जातो किंवा बाहेर खातो, थोडेसे जागरूक राहा. आम्ही आपल्याला असा सल्ला देतो की बाहेरचे अन्न खाऊ नका. बाहेरचे अन्न खाणे बंद करा. जेवढं होईल तेवढं टाळा, कारण राहू बरोबर बुध आणि शुक्र बसलेले आहेत आणि राहूचा सरळ संपर्क खाण्यापिण्यावर होतो, तेव्हा फूड पॉयझनिंग जशी समस्या होऊ शकते. कारण मे सात मे नंतर बुध राशी परिवर्तन करू शकतो, जेणेकरून परिस्थिती थोडी समोर असेल, म्हणून मे महिन्यात सावध राहावे. दुसरी गोष्ट, राहू, शनी आणि सूर्य एकत्र राहणे हे सूचित करते की दात किंवा घशाच्या संसर्गासारखी समस्या उद्भवू शकते. दोन. दुसरी भविष्यवाणी कुंभ राशींसाठी. दुसरी भविष्यवाणी सांगते की आपल्या कुंडलीची परिस्थिती काय आहे आणि या तीन महिन्यात काय होईल हे जाणून घ्या. आता कुंभ राशीत सूर्य, शुक्र, बुध आणि शनी यांसारखे मोठे ग्रह दुसऱ्या घरात पोहोचले आहेत. एक गोष्ट समजून घ्या, पूर्वी शनी आपल्या चंद्रावर बसले होते, परंतु आता शनी आपल्या राशीतून बाहेर पडले आहेत आणि दुसऱ्या घरात पोहोचले आहेत. म्हणजेच आपल्या साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा टप्पा सुरू झाला आहे. आता त्याचा परिणाम समजून घ्या. जेव्हा शनी चंद्रातून बाहेर पडला तेव्हा आपल्या मनाचा भारीपणा हटवला आहे. चंद्राचा तणाव हळूहळू कमी झाला आहे, तेव्हा आपल्या मनाला हलके वाटेल. आता आपण असे वाटले की हळूहळू मनाचे ओझे कमी होत आहे, कारण चंद्र मनाचा मालक आहे आणि सत्य कुठेतरी शनी शनीने मनाच्या ओव्याला हळूहळू कमी केले आहे आणि हे खरेच आपल्याला मजबूत बनवत आहे. परंतु आपल्यात असलेली मानसिक अस्वस्थता तुम्हाला आता खूप आराम देईल. यापूर्वी जेव्हा शनी आपल्या राशीत होता तेव्हा त्याची दृष्टी आपल्या तिसऱ्या घरात आणि कामात होती. म्हणजेच कामात कठोर परिश्रमानंतरही आपण अनपेक्षित फळे मिळवू शकणार नाही, तर आपण लोकांची ऊर्जा बदलू शकणार नाही, तेव्हा आपण नवीन स्वप्न पाहू शकतो. तीन. कुंभ राशींची तिसरी भविष्यवाणी सांगते की आपल्या लग्नासंबंधी संबंध थेट सातव्या घराशी संबंध आहे. सातव्या घरात स्वामी बनतो. सूर्य अजूनही दुसऱ्या घरात आहे आणि तिथून पुन्हा पुढे जाईल की आपले विवाहित जीवन चांगले असेल, तिथे कोणतीही मोठी समस्या होय नाही. आपल्या आयुष्यात नक्कीच चांगली समस्या नाही. कधीकधी कुंभ राशींच्या लोकांसोबत थोडी चिडचिड मनस्थिती, तरीही जीवन साथीदाराचा जीवन भागीदार थोडासा दिलासा आहे. आणि एक गोष्ट आहे की आपल्याला थोडेसे वाकले पाहिजे, कारण तुमचा राशी प्रभू आहे शनी आपल्या सातव्या घरात संयम आहे. आपण जून महिन्याबद्दल आणि एप्रिलमध्ये बोलल्यास लाईफ पार्टनरसोबत थोडे नरम असणे फायदेशीर ठरते. हे काही फरक पडत नाही, परंतु लाईफ पार्टनर थोडासा मुडी राहील, परंतु मध्ये स्थिरता अधिक चांगली होईल. या महिन्यात आपण दोघांमध्ये नवीन नियोजन करू शकता. आपण कुठेतरी फिरण्यासाठी प्रोग्राम बनवू शकता आणि नात्यात आपल्या थोडासा संयम देखील असेल. आपल्या विवाहित जीवनात प्रेम आणि समजूतदारपणाचा गोडवा देखील असेल. चौथी भविष्यवाणी म्हणजे तुम्हाला अधिक माहिती दिली आहे. अशा शनीच्या सर्व मोठ्या बदलांपैकी प्रथम तिसरा फेज तुमच्यासाठी खूपच विलक्षण ठरणार आहे. आता चेहरा तुमच्या आयुष्यात बरेच काही नवीन आणि राहूही आपल्या दुसऱ्या घरातून पहिल्या घरात येईल आणि जेव्हा अठरा मेला चंद्रावर राहू येईल तेव्हा थोडे सतर्क राहावे. कन्फ्युजन असेल, डाऊट येत असतील तर स्वतः शंका येत असेल, परंतु आपण स्वतःवर विश्वास आत्मविश्वास बाळगला पाहिजे. आपण जे काही निर्णय घ्याल संपूर्ण आत्मविश्वासाने घेणे, पूर्ण आत्मविश्वास बाळगणे, मनावर वर्चस्व गाजवू नका. तसेच केतू देखील सातव्या घरात येईल, म्हणूनच भागीदारीवर विश्वास ठेवणे योग्य ठरणार नाही. जसा विचार केला जाईल की त्यापेक्षा जास्त उत्पन्न होईल आणि आपण आपल्यासाठी खूप कुटुंब नियोजनापर्यंत शुभेच्छा देतात. प्रत्येक क्षेत्रात शुभ समाचार योग बनतील. पंधरा मे नंतर आपल्या कारकिर्दीत देखील एक प्रचंड वेग मिळेल. पदोन्नतीची शक्यता, नवीन नोकरीची शक्यता असेल, जे नंतरचे भाग असेल तर ते जबरदस्त होईल. नवीन कामाची सुरुवात होईल आणि आयुष्यात काहीतरी मोठे आणि नवीन जोडण्याची संधी असेल. पाचवी भविष्यवाणी म्हणजे कुंभ राशींची पाचवी भविष्यवाणी सांगत आहे की आपण आता बोलूया करिअरबद्दल. करिअरचा सरळ संबंध येतो आपल्या दशम भावात असलेल्या त्याचा स्वामी मंगळ आपल्या सहाव्या घरात येत आहे आणि तो सुद्धा थोडासा मुडी असेल. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मार्गाने काम करायला आवडेल. तुम्हाला इतरांची इतरांचे ऐकायला आवडेल. मग तुम्हाला तुमचा प्रवास करावा लागेल किंवा तुम्हाला असे वाटेल की तुम्हाला थोडासा उपयोग होईल किंवा तुम्हाला असे वाटेल की तुम्हाला थोडासा वाटेल की तुम्ही कदाचित पथकाची इच्छा वाढवू शकता किंवा तुम्ही कदाचित असे म्हणू शकता की आपण कदाचित एक परिश्रम घेऊ शकता किंवा आपण कदाचित आपल्याबरोबर काम करू शकता किंवा आपण कदाचित आपल्याशी जबरदस्तीने जबरदस्ती करू शकता किंवा आपण कदाचित आपल्याबरोबर काम करू शकता किंवा आपण आपल्याशी जबरदस्तीने प्रवास करू शकता, परंतु तो सुरू होताच, विशेषतः मित्रांच्या मध्यभागी. जर तुम्हाला परदेशात जायचं असेल तर, जर तुम्ही बदलीबद्दल विचार करत असाल किंवा मे महिन्याच्या जून महिन्यात तुमच्यासाठी सर्वात चांगली वेळ असेल, आपण पुन्हा काम कराल. त्यानंतर करिअरची परिस्थिती सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत आपल्या आवडीमध्ये राहील आणि जूनमध्ये आयुष्यात नवीन पन्ना उघडण्यासाठी संपूर्ण योग आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.